महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त 29 मार्च रोजी सातारा ढोणे कॉलनी येथे पार पडणार महिलांसाठी भव्य दिव्य कार्यक्रम. या कार्यक्रमात लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये महिलांना लाखोंची बक्षिसे वाटप करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजक नगरसेवक रवींद्र ढोणे यांनी याबाबत माहिती दिली.
मी रवींद्र ढोणे, नगरसेवक सातारा. आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे मंत्री महोदय यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सालाबादप्रमाणे ढोणे कॉलनी येथे महिलांचा खास लकी ड्रॉचा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे नेहमीप्रमाणे सुवर्ण नेकलेस आहे, LED TV आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, अशा अनेक बक्षीस आहेत लाखोची. त्याचप्रमाणे 777 साड्या आहेत, 11 पैठणी आहेत आणि अतिशय चांगला एक प्रतिसाद महिलांचा, माता भगिनींचा नेहमी मिळत असतो. आणि आपल्या सर्वांचे नेते नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांनी एक गोष्ट सांगितलेली की बाबा वाढदिवस साजरे करताना ही काळजी घ्या की आपण ज्या गोष्टी घेतोय या समाजाला उपयोग व्हावा आणि समाजातल्या मूळ घटकांपर्यंत त्या वस्तू मिळाव्यात, भेट स्वरूप मिळावी, वस्तू मिळाव्यात. या लकी ड्रॉच्या माध्यमातून अतिशय चांगला प्रकारे उपक्रम आम्ही चालू केला आहे. गेली 5 वर्ष झाली हा उपक्रम ढोणे कॉलनी इथे चालू केला आहे आणि चांगला प्रतिसाद असून सर्व माता भगिनींना विनंती आहे की उद्या 29 तारखेला संध्याकाळी 5 ते 10 हा लकी ड्रॉचा कार्यक्रम आहे. 5 ते 7 या वेळेत आपण चिठी टाकण्यासाठी ढोणे कॉलनी येथे उपस्थित राहायचं आहे आणि सर्व माता भगिनींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही आपल्याला विनंती करतो. आपण सर्वांनी येऊन आपल्या राजाला, आपल्या नेत्याला शुभ आशीर्वाद द्यावेत व त्यांच्या आत्ता जी प्रगती आहे ह्याच्यापेक्षा जास्तीत जास्त प्रगती अजून व्हावी, जे पदोन्नती व्हावी यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ. वाढदिवसाच्या सर्वांना शुभेच्छा देण्यास इथे यावं ही विनंती करतो. स्थळ आहे ढोणे कॉलनी. उद्या संध्याकाळी 5 ते 7 या पिरियडमध्ये चिठी टाकायचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी यावं ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा. लकी ड्रॉचा कार्यक्रम म्हणलं की बऱ्यापैकी ढोणे कॉलनीत आपला 2 एकराचा प्लॉट आहे, तिथं नेहमी चांगल्या पद्धतीने हे कार्यक्रम होत असतात आणि त्या तिथं जास्तीत जास्त महिलांची संख्या ही आमच्याकडे जास्त आहे येणारी आणि एक विश्वास आहे की बाबा इथं आल्यानंतर कुठल्याही प्रकारची पार्सलिटी किंवा काही होत नाही, त्यामुळं लकी ड्रॉ हा खुला आहे. लहान मुलं चिठ्ठ्या काढतात, चिठ्ठीप्रमाणे ज्याचं नाव येईल त्याला ते गिफ्ट दिलं जातं. एक समाजाला त्याचा उपयोग पण होतो आणि चांगल्या पद्धतीनं एक महाराजांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सुद्धा होतो, याचा आम्हाला अभिमान आणि आनंद आहे. आपल्या सर्वांचे नेते ह्या कार्यक्रमाला बाबाराजे उपस्थित राहणार आहेत, तरी सर्वांनी महाराजांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी यावं ही मी विनंती करतो. Thank you.